आपण पाहत आहोत पाठीमागे की बीड शहरामध्ये पूर्णपणे सॅनिटायझेशन करण्यात येत आहे, कारण बीडमध्ये कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता कालपासून बीड शहरामध्ये संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी बीड शहरात पुढील आठ दिवसाकरिता संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत, कारण बीडमध्ये जे गेले काही दिवसापासून कोरोनाबाधित रुग्णांचा जो वाढता प्रादुर्भाव आहे आणि यातील काही रुग्णांचा संपर्क प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनेक नागरिकांशी आलेला होता आणि त्यांचा इतिहास म्हणजे त्यांना कोरोनाची लागण ही कोणापासून झालेली आहे हे पुरेपूर माहीत होत नसल्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढणार वाढणार नाही याच्या दृष्टीनं अधिक पावलं उचलण्याकरिता, खबरदारी घेण्याकरिता बीड शहरात संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. आणि या खबर या या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा या ठिकाणी बीड शहरामध्ये सॅनिटायझेशन होत आहे आणि हे सॅनिटायझेशन हे कुठल्या कुठल्या ठिकाणी होणार आहे आपण विचारून घेऊया की आतापर्यंत आपण बीड शहरामध्ये सॅनिटायझेशन कोणत्या कोणत्या ठिकाणी केलेलं आहे आणि आणखी किती ठिकाणी आपण करणार आहोत.
काकू नाना मेमोरियल मेमोरियल हॉस्पिटल एक घेतलं, आसिफ नगर घेतलं, परत एम टी सेक्शन घेतलं पोलीस मुख्यालयापासलं, त्याच्यानंतर महात्मा फुले भाजी मार्केट.
हे हे सॅनिटायझेशन प्रशासनाकडून होत आहे, नगरपालिकेतून कोणातर्फे सॅनिटायझेशन करण्यात येतं?
नगरपालिका बीड, अग्निशमन विभाग, नगर परिषद बीड.
अच्छा, अग्निशामक विभाग नगरपालिका बीड या यांच्या यांच्याकडून या ठिकाणी पूर्ण शहरभर शहरभर सॅनिटायझेशन होणार आहे आणि त्या दृष्टीनं हे पाहू शकतो की आपण हे कर्मचारी अतिशय प्रामाणिकपणे आणि स्वतः कोविड युद्ध म्हणा कोविड युद्धाप्रमाणे रस्त्यावरती येऊन नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी, निरोगी आरोग्य आरोग्यासाठी या ठिकाणी पूर्ण शहरभर सॅनिटाईज करत आहेत आणि अशा पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत प्रशासन हे जागरूक आहे, नागरिकांचं आरोग्य व्यवस्थित राखण्यासाठी कटिबद्ध आहे, अशा पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन हेमंत सोबत मी प्रवीण, पाहत राहा A to Z report, आपली बातमी आपला आवाज. धन्यवाद.